पीक विम्यासाठी अर्ज करण्याच्या मुदतीत 5 ऑगस्टपर्यंत वाढ, मात्र आणखी मुदतवाढ मिळणार नाही, मुख्यमंत्र्यांनी दिली विधानसभेत माहिती. आत्महत्येला प्रवृत्त करणाऱ्या ब्लू व्हेल या ऑनलाईन खेळावरती बंदी घालण्यासाठी राज्य सरकार केंद्राच्या सहकार्यानं प्रयत्न करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गासाठी राज्य सरकार शेतकऱ्यांकडून बळजबरीनं जमिनी घेत असल्याचा विरोधकांचा विधानपरिषदेत आरोप. मुंबई विद्यापीठाचे निकाल निर्धारित वेळेत जाहीर करण्यास अपयशी ठरल्याबद्दल शिक्षणमंत्री विनोद तावडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीवरून विरोधकांचा विधानपरिषदेत गदारोळ. स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरवरती दरमहा 4 रुपयांची वाढ केंद्र सरकारनं मागे घ्यावी, विरोधकांनी संसदेत केली मागणी. बालकांच्या विनामूल्य आणि सक्तीच्या शिक्षण अधिकार सुधारणा विधेयकाला संसदेची मंजुरी. पूरग्रस्त ईशान्य भारताला 2350 कोटी रुपयांचं पॅकेज पंतप्रधानांकडून जाहीर. लष्कर ए तोयबाचा म्होरक्या अबू दुजाना काश्मीरात पोलीस चकमकीमध्ये ठार. आणि दहीहंडीच्या थरांची उंची आणि लहान मुलांच्या सहभागाविषयीची राज्य सरकारची याचिका पुनर्विचारासाठी सर्वोच्च न्यायालयाकडून उच्च न्यायालयाकडे परत. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. पीक विम्यासाठी अर्ज करण्याची मुदत 5 ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली आहे, मात्र त्याला आणखी मुदतवाढ मिळणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत स्पष्ट केलं. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपस्थित केलेल्या औचित्याच्या मुद्द्याला ते उत्तर देत होते. राज्यातल्या 6 ते 7 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचा प्रश्न जास्त आहे, तिथं मनुष्यबळ देऊन तो सोडवू असं मुख्यमंत्री म्हणाले. ब्लू व्हेल या आत्महत्येला प्रवृत्त करणाऱ्या ऑनलाईन खेळावरती बंदी घालण्यासाठी राज्य सरकार केंद्राच्या सहकार्यानं प्रयत्न करेल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी आज विधानसभेत दिलं. या खेळामुळे अन्य देशांबरोबरच भारतातही आत्महत्या होत आहेत, राज्यातही याचे पडसाद उमटत असल्यामुळे याबाबत राज्य सरकार गंभीर आहे अशी टिप्पणी मुख्यमंत्र्यांनी केली. मुंबई विद्यापीठाअंतर्गत परीक्षेचे निकाल तातडीनं लावून 15 ऑगस्टपर्यंत विद्यार्थ्यांना गुणपत्रिका मिळतील अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी सदनात दिली. राज्यपालांचं याकडे जातीनं लक्ष असल्यानं कोणत्याही विद्यार्थ्याच्या प्रवेशाचं नुकसान होणार नाही अशी ग्वाहीही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली.
मागासवर्गीय समाजाच्या दाखल्यांच्या जात पडताळणीसाठी समित्यांच्या 36 मंजूर पदांपैकी 18 पदं भरली आहेत. इतर पदांची भरती झाल्यामुळे ही पडताळणी लवकर केली जाईल असं आश्वासन सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी दिलं. या संदर्भातल्या लक्षवेधीच्या त्यांच्या उत्तरानंतर मात्र अनेक सदस्यांचं समाधान होऊ शकलं नाही. महत्वाकांक्षी नागपूर मुंबई समृद्धी महामार्गासाठी राज्य सरकार शेतकऱ्यांकडून बळजबरीनं जमीन घेत असल्याचा आरोप करत विधानपरिषदेत आज विरोधक आक्रमक झाले. त्यामुळे कामकाज दोनदा स्थगित करण्यात आलं. विकासाला आणि या महामार्गाला विरोध नाही, मात्र 2013च्या भूसंपादन कायद्याचं उल्लंघन करून शेतकऱ्यांची जमीन कमी मोबदल्यात संपादित होत असल्याबद्दल काँग्रेसचे संजय दत्त यांनी लक्षवेधी सूचना मांडली. मात्र शेतकऱ्यांवरती अन्याय करून त्यांच्या संमतीशिवाय हा महामार्ग एक इंचही पुढे जाणार नाही अशी ग्वाही सार्वजनिक उपक्रम बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. 2013च्या भूसंपादन कायद्याच्याही पुढे जाऊन रेडी रेकनरच्या 5 पट दरानं शेतकऱ्याला जमिनीचा मोबदला 25% जास्त एवढा दिला जात आहे असं सांगत शिंदे यांनी विरोधकांचे आरोप फेटाळून लावले. कोणत्याही शेतकऱ्यावर अन्याय न करता संबंधित ठिकाणी जाऊन शेतकऱ्याच्या परवानगीविषयी तसंच खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाहीत यावर जातीनं लक्ष ठेवलं जात आहे असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. या महामार्गाबाबत शिवसेनेची भूमिका दुटप्पी असल्याचा विरोधकांचा आरोप शिंदे आणि शिवसेनेच्या सदस्यांनी परतून लावला. राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी ठाणे आणि नाशिक जिल्ह्यात या प्रकल्पाला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांवरती दडपशाही होत असल्याचा आरोप केला. या महामार्गासाठी घेण्यात येणाऱ्या जमिनीमध्ये सरकारी अधिकाऱ्यांनी गैरव्यवहार केल्याचा मुद्दा काँग्रेसचे गटनेते शरद रणपिसे यांनी उपस्थित केला. मुंबई विद्यापीठाचे निकाल निर्धारित वेळेमध्ये जाहीर करायला अपयशी ठरल्याबद्दल उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी राजीनामा द्यावा तसंच कुलगुरू डॉ. संजय देशमुख यांना या पदावरून हटवण्यात यावं अशी मागणी करत विधान परिषदेत विरोधकांनी गदारोळ केला. त्यामुळे सभागृहाचं कामकाज 10 मिनिटांसाठी स्थगित करण्यात आलं होतं. दरम्यान या संदर्भात शिवसेना नेते अनिल परब यांनी उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्या विरोधात विधान परिषदेत हक्कभंग प्रस्ताव मांडला. मंजुळा शेट्टे हत्या प्रकरणी भायखळा कारागृह अधीक्षक चंद्रमणी इंदुलकर आणि प्रभारी कारागृह अधीक्षक तानाजी घरबुडवे यांना निलंबित करण्याची घोषणा गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांनी आज सदनात केली. आरोपींचा बचाव केल्याचं समोर आल्याबद्दल या प्रकरणातल्या तत्कालीन तपास अधिकारी कारागृह पोलीस उपमहानिरीक्षक स्वाती साठे यांची चौकशी सचिव दर्जाच्या अधिकाऱ्याकडून करण्यात येईल असंही त्यांनी जाहीर केलं. राज्यातल्या कारागृहांमध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टीनं विधिमंडळ सभागृह सदस्यांची समिती नेमणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
राज्यामध्ये शिधा वाटप दुकानांमध्ये बायोमेट्रिक यंत्रणा राबवल्यामुळे 23 ते 24 लाख बनावट शिधापत्रिका आढळल्या आहेत. त्यामुळे एकूण शिधा वाटपाच्या 1/4 धान्याची बचत होणार असल्याची माहिती अन्न आणि नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री गिरीश बापट यांनी विधानपरिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. परभणी जिल्ह्यातल्या गंगाखेड साखर कारखान्यातल्या 350 कोटी रुपयांचा घोटाळा उघडकीला येऊनही मुख्यमंत्र्यांसह सर्व मंत्री या घोटाळेबाजांना वाचवत आहेत असा आरोप विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी आज लक्षवेधी सूचनेद्वारे विधानपरिषदेत केला. स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरवरती दरमहा 4 रुपयांची वाढ करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय मागे घेण्याची मागणी विरोधकांनी आज लोकसभेत केली. या निर्णयामुळे सामान्य जनतेवरती आणखी ओझं पडणार असल्याचं सांगत हा निर्णय मागे घेतला पाहिजे असं तृणमूल काँग्रेसच्या सुदीप बंडोपाध्याय यांनी सांगितलं. काँग्रेस, तृणमूल काँग्रेस आणि डाव्या पक्षाच्या सदस्यांनी यावेळी सभात्यागही केला. राज्यसभेतही हा मुद्दा उपस्थित झाला. सिलेंडरवरचं अनुदान सुरूच ठेवण्याची मागणी करत विरोधकांनी जोरदार घोषणाबाजी केली, त्यामुळे कामकाजामध्ये व्यत्यय आला. येत्या मार्चपर्यंत या सिलेंडरवरची सर्व अनुदानं वगळण्याच्या दृष्टीनं सरकारनं ही वाढ करायचा निर्णय घेतलाय. त्याला विरोध करत काँग्रेस, समाजवादी पार्टी, तृणमूल काँग्रेस, बसपा आणि डाव्या पक्षाच्या खासदारांनी हा निर्णय मागे घेण्यासाठी घोषणा दिल्या. तृणमूल काँग्रेसच्या डेरेक ओब्रायन यांनी नियम 267 अन्वये या मुद्द्यासंदर्भात नोटीस दिली होती. स्वयंपाकाचा गॅस अनुदानित दरानं देण्याच्या वचनाची पूर्तता न करून सरकार सामाजिक उत्तरदायित्व निभावत नाही असं ते म्हणाले. तेलाच्या प्रति बॅरल किमती कमी होत असताना सरकार मात्र स्वयंपाकाच्या इंधन दरामध्ये वाढ करत असल्याचा आरोपही त्यांनी केला. दहशतवादाला होणारा पैशाचा पुरवठा विमुद्रीकरणानंतर झपाट्यानं नियंत्रणात आल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज लोकसभेत सांगितलं. 2017-18च्या पुरवणी मागण्यांवरच्या चर्चेला ते उत्तर देत होते. शेतकऱ्यांना आणि खरेदीदारांना पॉईंट ऑफ सेल मशीनद्वारे अनुदानित खताची विक्री केली जाईल असं खत राज्यमंत्री मनसुख मांडविया यांनी आज लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. बालकांच्या विनामूल्य आणि सक्तीचं शिक्षण अधिकार सुधारणा विधेयकही संसदेनं आज पारित केलं. राज्यसभेनंही आज त्यावर मंजुरीची मोहर उमटवली. लोकसभेनं याआधीच या विधेयकाला मंजुरी दिली आहे. त्यानुसार आता पाचवी आणि आठवीतून पुढच्या वर्गात जाण्यासाठी विद्यार्थ्यांना त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणं अनिवार्य केलं जाणार आहे. ईशान्य भारतातल्या पूरस्थितीचा आढावा घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज 2350 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं. या राज्यांमधल्या पूरस्थितीचा आढावा घेण्यासाठी त्यांनी आज गुवाहाटीला भेट दिली. यावेळी आसाम, मिझोराम आणि अरुणाचल प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांसमवेत बैठका घेऊन पंतप्रधानांनी पूरस्थिती आणि मदत कार्याचा आढावा घेतला. आसाममधल्या पुरामध्ये मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तीच्या नातेवाईकाला पंतप्रधानांनी 2 लाख रुपयांची मदत याआधीच जाहीर केली आहे. आसाममध्ये आलेल्या पुरामध्ये 82 जण मृत्युमुखी पडले होते.
सुरक्षा दलावर झालेल्या अनेक हल्ल्या प्रकरणात हवा असलेला लष्कर ए तोयबाचा म्होरक्या अबू दुजाना हा दहशतवादी काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यात झालेल्या चकमकीमध्ये ठार झाला. त्याचा साथीदार अरीफ लिलारी यालाही यावेळी कंठस्नान घालण्यात आल्याची माहिती लष्करानं दिली आहे. पुलवामा जिल्ह्यातल्या हकरीपुरा या भागामध्ये पाकिस्तानी नागरिक असलेला दुजाना आणि त्याचा साथीदार दडून बसला असल्याची खबर मिळाल्यानंतर सुरक्षा दलानं काल रात्रीपासूनच या भागाला वेढा घालून शोध मोहीम हाती घेतली. आज सकाळी सुरक्षा दलाची या दहशतवाद्यांबरोबर चकमक झाली आणि त्यामध्ये हे दोन्ही दहशतवादी ठार झाले. दहीहंडीच्या थरांची उंची आणि त्यामध्ये लहान मुलांच्या सहभागासंदर्भातल्या निर्णयाला आव्हान देणारी महाराष्ट्र सरकारची याचिका सर्वोच्च न्यायालयानं नव्यानं विचार करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाकडे पाठवली आहे. राज्य सरकार, अनेक स्वयंसेवी संघटना आणि व्यक्तींनी या संदर्भात कागदपत्र सादर केली आहेत. त्या अनुषंगानं या याचिकेवरती नव्यानं विचार करावा असं न्यायमूर्ती कुरियन जोसेफ आणि आर भानुमती यांच्या पीठानं म्हटलं आहे. यापुढची सुनावणी 7 ऑगस्टला घ्यावी असंही न्यायालयानं म्हटलं आहे. दहीहंडी संदर्भात राज्य सरकारनं अनेक सुरक्षात्मक उपाय जारी केले असल्याचं सांगत वयाची मर्यादा शिथिल करावी असं राज्य सरकारनं म्हटलं आहे. दहीहंडीसाठी लावल्या जाणाऱ्या मानवी थरांमध्ये 18 वर्षांखालील मुलांना मनाई करणारा आणि मानवी थरांची उंची 20 फुटांपर्यंतच मर्यादित ठेवणारा आदेश उच्च न्यायालयानं जारी केला होता. मात्र ही अट शिथिल करायला सर्वोच्च न्यायालयानं गेल्या वर्षी 17 ऑगस्टला नकार दिला होता. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं आज नवा उच्चांक गाठत 32,575 या विक्रमी अंकांवरती आज बाजार बंद झाला. निर्देशांकानं कालचा 32,515 अंकांचा विक्रम मोडला. निफ्टी ही 10,115 या उच्चांकावरती बंद झाला. निफ्टीनंही कालचा 10,077 हा विक्रमी आकडा आज पार केला. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या भव्य ऐतिहासिक वास्तूनं शतकोत्तर रौप्यमहोत्सवी वर्षामध्ये पदार्पण केल्याबद्दल आज पालिकेच्या मुख्यालयामध्ये एक शानदार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवाचं उद्घाटन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज संध्याकाळी केलं. यावेळी उद्योगमंत्री सुभाष देसाई, महापौर विश्वनाथ महाडेश्वर, पालिका आयुक्त अजय मेहता, विरोधी पक्षनेते रवी राजा यांच्यासह माजी महापौर आणि अनेक मान्यवरही उपस्थित आहेत. या महोत्सवानिमित्त इमारतीला रंगीत विद्युत दिव्यांची रोषणाई करण्यात आली. स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनाला तिरंगी रोषणाई असणार आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज विधानभवनामध्ये त्यांच्या प्रतिमेला विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे, विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी इतर विभागाच्या मंत्र्यांसह विरोधी पक्षाच्या नेत्यांनीही अण्णाभाऊ साठे यांना आदरांजली वाहिली. मंत्रालयामध्ये सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण केली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज राज्यामध्ये अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. अण्णाभाऊंची जयंती अहमदनगर जिल्ह्यामध्ये साजरी करण्यात आली. गावागावामध्ये सार्वजनिक ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. विद्यार्थ्यांसाठी अनेक ठिकाणी विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. नांदेडमध्ये अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी झाली. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण, महापौर शैलजा स्वामी यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. भाजपाच्या वतीनं जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. लातूरमध्ये सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं अण्णाभाऊंची जयंती साजरी करण्यात आली. अण्णाभाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्याला महापौर सुरेश पवार यांनी पुष्पहार घालून अभिवादन केलं. यावेळी या परिसरामध्ये महिला नगरसेवकांनी वृक्षारोपणही केलं. पुण्यामध्ये सारसबाग चौक इथं अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला महापौर मुक्ता टिळक, उपमहापौर सिद्धार्थ धेंडे यांच्यासह कार्यकर्त्यांनी पुष्पहार अर्पण केला. औरंगाबादमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चौकात असलेल्या अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला विविध पक्ष संघटना आणि कार्यकर्त्यांनी पुष्पहार अर्पण केला. बुलडाणा शहरामध्ये आज सकाळी मोटारसायकल रॅली तर संध्याकाळी शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये युवक वर्गानं लाठीकाठीची थरारक प्रात्यक्षिकं सादर केली. लोकमान्य टिळक पुण्यतिथीनिमित्त आज विधानभवनामध्ये लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेला विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे, परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी इतर विभागाच्या मंत्र्यांनीही लोकमान्य टिळक यांना आदरांजली वाहिली. नागपुरामध्ये लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त गांधीनगर तलाव परिसरामध्ये टिळकांच्या पुतळ्याला महापालिकेतर्फे आदरांजली अर्पण करण्यात आली. स्थायी समितीचे अध्यक्ष संदीप जाधव यांनी पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. भाजपा, काँग्रेस, सेवादल, युवा चेतना मंच यांच्यासह अन्य सामाजिक संस्था आणि संघटनांच्या वतीनं लोकमान्यांच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण करण्यात आली. पुण्यामध्ये लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त लोकमान्य टिळक ट्रस्टच्या वतीनं यावर्षी पतंजलीचे व्यवस्थापकीय संचालक आचार्य बाळकृष्ण यांना टिळक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. 1 लाख रुपये रोख आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे.
जहाज पर्यटनाला चालना देण्यासाठी लवकरच मोठ्या बंदरांकडून जहाजं लावण्याच्या शुल्कामध्ये कपात करण्यात येणार आहे, अशी माहिती मुंबई पोर्ट ट्रस्टचे अध्यक्ष संजय भाटिया यांनी आज मुंबईत एका कार्यक्रमात दिली. या कपातीमुळे आपली बंदरही सिंगापूर आणि कोलंबोसारख्या बंदरांच्या स्पर्धेमध्ये उतरू शकतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. येत्या ऑक्टोबर अखेरपर्यंत पहिली देशी जहाज पर्यटन सेवा सुरू करता येईल, असंही भाटिया म्हणाले. जहाज पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी राज्य सरकार विविध उपाययोजना करत असल्याची माहिती पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांनी यावेळी दिली. मुंबई महापालिकेच्या अखत्यारीतली MMRDAची घरं गिरणी कामगारांना मिळावीत, गिरण्यांच्या जमिनीवरती संक्रमण शिबिरं न बांधता पूर्ण जागा गिरणी कामगारांच्या घरासाठी वापरावी आदी मागण्यांसाठी विविध गिरणी कामगार संघटनांनी आज मुंबईत विधानभवनावरती एक मोर्चा काढला. त्यामध्ये मोठ्या संख्येनं गिरणी कामगार आझाद मैदानात जमा झाले. येत्या 2 महिन्यामध्ये सुमारे 1.75 लाख गिरणी कामगारांच्या घरांचा आराखडा तयार करण्याचं तसंच संक्रमण शिबिरांच्या ऐवजी पूर्ण जागा गिरणी कामगारांना देण्याबाबत सरकारनं काल अनुकूलता दर्शवली होती. कामगार संघटनांच्या मागण्यांना सरकारनं सकारात्मक प्रतिसाद दिल्यामुळे आज आयोजित केलेल्या मोर्चाचं रूपांतर आझाद मैदानावरती विजय मेळाव्यामध्ये झालं. आणि आता बातमी पाऊस पाण्याची. हिमाचल प्रदेशामध्ये पावसामुळे भूस्खलन होऊन शिमला किन्नौर आणि मंडी पठाणकोट राष्ट्रीय महामार्ग ठप्प झाले, तर किन्नौर जिल्ह्यात झालेल्या ढगफुटीमुळे सुपीक शेतजमिनी आणि पिकं वाहून गेली. इथे राज्यामध्ये सिंधुदुर्ग, सोलापूर आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये पावसानं आज हजेरी लावली. सोलापूर शहरासाठी उजनी धरणातून भीमा नदीमध्ये 5000 क्युसेक्स विसर्ग सुरू झालाय. पाऊस कमी झाल्यानं कोयना धरणाचे वक्री दरवाजे बंद करण्यात आले आहेत. येत्या 2 दिवसामध्ये कोकणामध्ये बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 31 आणि किमान 25 अंश सेल्सिअस, नागपूर 35 आणि 25, पुणे 28 आणि 21, औरंगाबाद 31 आणि 21, नाशिक 28 आणि 22, कोल्हापूर 28 आणि 22, रत्नागिरी 31 आणि 25, सोलापूर 35 आणि 21 आणि अमरावती कमाल 33 आणि किमान 25 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
पीक विम्यासाठी अर्ज करण्याच्या मुदतीमध्ये 5 ऑगस्टपर्यंत वाढ, मात्र आणखी मुदतवाढ मिळणार नाही, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत माहिती. आत्महत्येला प्रवृत्त करणाऱ्या ब्लू व्हेल या ऑनलाईन खेळावरती बंदी घालण्यासाठी राज्य सरकार केंद्राच्या सहकार्यानं प्रयत्न करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गासाठी राज्य सरकार शेतकऱ्यांकडून बळजबरीनं जमिनी घेत असल्याचा विरोधकांचा विधानपरिषदेत आरोप. मुंबई विद्यापीठाचे निकाल निर्धारित वेळेमध्ये जाहीर करण्यास अपयशी ठरल्याबद्दल शिक्षणमंत्री विनोद तावडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीवरून विरोधकांचा विधानपरिषदेत गदारोळ. स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरवरती दरमहा 4 रुपयांची वाढ केंद्र सरकारनं मागे घ्यावी, विरोधकांनी संसदेत केली मागणी. बालकांच्या विनामूल्य आणि सक्तीच्या शिक्षण अधिकार सुधारणा विधेयकाला संसदेची मंजुरी. पूरग्रस्त ईशान्य भारताला 2350 कोटी रुपयांचं पॅकेज पंतप्रधानांकडून जाहीर. लष्कर ए तोयबाचा म्होरक्या अबू दुजाना काश्मीरमध्ये पोलीस चकमकीमध्ये ठार. आणि दहीहंडीच्या थरांची उंची आणि लहान मुलांच्या सहभागाविषयीची राज्य सरकारची याचिका पुनर्विचारासाठी सर्वोच्च न्यायालयाकडून उच्च न्यायालयाकडे परत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.